डायनासोर बाबा की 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 डायनासोर बाबा डायनासोर बाबा देवाच्या कृपेने आम्हाला दोन मुले आहेत मुलगा झाला तर आमच्या वंशाला दिवा मिळेल आशीर्वाद द्या बाबा बालकांनो या डायनासोर बाबाचा पंधरा वर्षाचा अनुभव आहे माझ्याकडे मुलं व्हावीत म्हणून लांबून लांबून लोक येतात बालकांनो मी तुम्हाला अशी जडीबुटी देतो तुम्हाला एका पाठोपाठ दोन मुलं होतील याला घरी गेलं कि उघळून खावा डायनोसोर बाबा डायनोसोर बाबा ओनोसोर बाबा डायनोसोर बाबा काय झालं ओरडायला बाबा तुम्ही नव्या वेळेस बाप झाला काय झालं नव्या वेळेस पण मुलगीच झाली नव्या वेळेस पण पूर्गीच झाली हो पोरग होईल वाटलं होत काय करणार सगळी देवाची लिला ना ह्यालाच नो पुरी व्हायला आले हे गे तुझे जडी बुटी आलाय आम्हाला पोरग होणार म्हणून सांगायला चला हो आपल्याला पुरी आहेत त्यांनाच पोरांसारखं वाढवू ह्याच्या नादाला लागायला आले